आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, MAHANKARYA NEWS subscribe करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्यामुळे आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचेल. कोरोचीत नैराश्यातून युवकाची आत्महत्या, शहापूर पोलिसात नातेवाईकांच्यावर गुन्हा नोंद, पुरावा नष्ट केल्याचा केला नातेवाईकांनी प्रयत्न. कोरोची गावभाग येथील कुंभार गल्लीमध्ये नैराश्यातून एका तरुणाने आत्महत्या केली. अनिकेत संजय कुंभार वय 21 असे आत्महत्या केलेल्या तरुणाचं नाव आहे. अनिकेत याने घरामागील जनावरांच्या गोठ्यामध्ये गळफास लावून घेऊन आत्महत्या केली. घटनास्थळी समजलेली माहिती अशी की अनिकेत कुंभार याने नैराश्यातून आत्महत्या केली असल्याची प्राथमिक अंदाज व्यक्त केला जात आहे. या घटनेबाबत शहापूर पोलिसात कोणतीच कल्पना न देता मृत अनिकेतचा मृतदेह नातेवाईकांनी पंचनामा न करताच कोरोची स्मशानभूमी येथे अंत्यसंस्कार करण्यात आले. ही घटना समजताच पोलीस पाटील सावकार हेगडे व शहापूर पोलीस स्टेशनचे अधिकारी यांनी धाव घेत परस्पर मृतदेहाची विल्हेवाट लावल्याप्रकरणी वडील संजय गणपती कुंभार, शिवाजी आप्पासो कुंभार, कैलास गणपती कुंभार, रमेश कुंभार, जयपाल कुंभार, धनपाल कुंभार, श्रीपाल कुंभार, मारुती कुंभार, सुनील कुंभार, गणपती कुंभार यांच्यावर अनोळखी 10 ते 15 व्यक्तींवर गुन्हे नोंद करण्यात आले आहेत. अधिक तपास PSI Yadav करीत आहेत. महानकार्य न्यूजसाठी कोरोचीहून अमित काकडे.